नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर कोतवाल भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो कोतवाल प्रश्नपत्रिका संच क्रमांक चार यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल एकाने सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, कोतवालाची नेमणूक कोणामार्फत केली जाते? कोतवालाची नेमणूक ही कोणामार्फत केली जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तहसीलदार यांच्यामार्फत कोतवालाची नेमणूक केली जाते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे नामांतर अहिल्यानगर करण्याला राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे नामांतर अहिल्यानगर करण्याचा राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अहमदनगर जिल्ह्याचे अहिल्यानगर हे नाव मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. काय मित्रांनो, अहमदनगरचे नाव अहिल्यानगर असे होणार आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, कोतवालवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार कोणाला असतो? कोतवालवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार हा कोणास असतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पोलीस पाटील यांना असतो, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच सॉरी चौथा मित्रांनो, प्लासीची लढाई व बॉक्सरची लढाई अनुक्रमे कोणत्या वर्षी झालेली आहे ते आपल्याला सांगायचे आहे. प्लासीची लढाई व बॉक्सरची लढाई अनुक्रमे कोणत्या वर्षी झाली आहे ते आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सतराशे सत्तावन्न आणि सतराशे चौसष्ट हे काय मित्रांनो, प्लासीची लढाई झाली आणि बॉक्सरची लढाई झालेली आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, कोतवालच्या नियुक्तीपासून त्यांचा कार्यकाल वयाच्या किती वर्षे असते? कोतवालच्या नियुक्तीपासून त्यांचा कार्यकाल वयाच्या किती वर्षे असतो? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे साठ वर्षे त्यांचा कार्यकाल असतो, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, प्रथिनांच्या पचनासाठी खालीलपैकी कोणते आम्ल हे उपयुक्त असते? प्रथिनांच्या पचनासाठी खालीलपैकी कोणते आम्ल हे उपयुक्त ठरलेले असते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड. काय मित्रांनो, हायड्रोक्लोरिक ॲसिड हे काय पचनाच्या प्रथिनांच्या पचनासाठी आम्ल हे उपयुक्त असते. कोणते असते? हायड्रोक्लोरिक ॲसिड, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सात मित्रांनो, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? ब्राह्मो समाजाची स्थापना ही कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, मराठीमधील पहिला ग्रंथ विवेक सिंधू खालपैकी कोणी लिहिलेला आहे? मराठीमधला पहिला ग्रंथ विवेक सिंधू हा खालपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मुकुंदराज यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. कोणता लिहिला आहे मित्रांनो? विवेक सिंधू हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, अंगणवाडी कार्यकर्त्यांना कोणत्या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये भाग घेण्याची आवश्यकता असते? अंगणवाडी कार्यकर्त्यांना कोणत्या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये भाग घेण्याची आवश्यकता असते? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे प्राथमिक शिक्षण, दोन नंबर आहे बाल आरोग्य आणि तीन नंबर आहे महिला सक्षमीकरण. म्हणजे वरीलपैकी सर्व उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, मुंबई शहरास पाणी पुरवठा करणारे तानसा व वैतरणा हे जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारे तानसा व वैतरणा हे जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहेत? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे ठाणे या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, न्यायमूर्ती रानडे यांची जन्मभूमी कोणती आहे? न्यायमूर्ती रानडे यांची जन्मभूमी कोणती आहे ते आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे निफाड, नाशिक या ठिकाणी त्यांची जन्मभूमी आहे. कोणाच्या मित्रांनो? न्यायमूर्ती रानडे यांची. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, तलवार या शब्दाचा शब्दास समानार्थी ठरणारा शब्द आपला ओळखायचा आहे. तलवार या शब्दास समानार्थी ठरणारा शब्द आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे समशेर. काय मित्रांनो? तलवार या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजे समशेर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, भारतातील महिलांसाठी प्रमुख आरोग्य उपक्रम कोणता आहे? भारतातील महिलांसाठी प्रमुख आरोग्य उपक्रम हा कोणता राबविला जात आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे जननी सुरक्षा योजना. हे काय मित्रांनो? भारतातील महिलांसाठी आरोग्य उपक्रम हा राबविलेला आहे. कोणता आहे? जननी सुरक्षा योजना. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौ चोवीस सॉरी चौदा मित्रांनो, पीक विमा योजना ही मूळ संकल्पना कोणाची आहे? पीक विमा योजना ही मूळ संकल्पना कोणाची आहे ते आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. हे काय मित्रांनो? पीक विमा योजना ही मूळ संकल्पना म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, माधव चितळे समिती कोणत्या विषयाशी संबंधित आहे? माधव चितळे समिती ही कोणत्या विषयाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जलसिंचनशी संबंधित म्हणजे माधव चितळे समिती आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, जिल्ह्यामध्ये होमगार्डचे प्रमुख कोण असतो? जिल्ह्यामध्ये होमगार्डचे प्रमुख हे कोण असतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे समादेशक. काय मित्रांनो? समादेशक हा काय आहे? होमगार्डचा प्रमुख आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, नक्षलबारी हे गाव कोणत्या राज्यामध्ये आहे? नक्षलबारी हे गाव कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पश्चिम बंगाल या या राज्यामध्ये नक्षलबारी हे गाव आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, एम एस वर्ड हे डॅडॅचे उदाहरण आहे. एम एस वर्ड हे डॅडॅचे उदाहरण आहे.
ऑप-, ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर. काय मित्रांनो? ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर म्हणजे त्याला आपण एम एस वर्डचे उदाहरण असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, स्वामी दयानंद सरस्वती यांनी सात एप्रिल अठराशे पंच्याहत्तर रोजी आर्य समाजाची स्थापना केली, खालपैकी कोणत्या ठिकाणी केलेली आहे? असा प्रश्न मित्रांनो. स्वामी दयानंद सरस्वती यांनी सात एप्रिल अठराशे पंच्याहत्तर रोजी आर्य समाजाची स्थापना खालपैकी कुठे केलेली आहे असा प्रश्न आहे मित्रांनो. थोडा आपली इथे मिस्टेक झालेली आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मुंबई या ठिकाणी केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, संगणकाची स-, स-, स्मरणशक्ती म्हणजे मेमरी कशात मोजली जाते? संगणकाची स्मरणशक्ती म्हणजे मेमरी ही कशात मोजली जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बाईट्समध्ये मोजली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, सतराशे एकोणनव्वदमध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? सतराशे एकोणनव्वदमध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र हे कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बॉम्बे हेरॉल्ड. काय मित्रांनो? बॉम्बे हेरॉल्ड हे काय मित्रांनो पहिले वृत्तपत्र आहे आणि सतराशे एकोणनव्वदमध्ये ते सुरू झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, स्टॅच्यू ऑफ युनिटी अर्थात सरदार वल्लभभाई पटेल यांची पुतळ्याची उंची किती मीटर आहे ते आपल्याला सांगायचे आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटी अर्थात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याची उंची किती मीटर आहे ते आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकशे ब्याऐंशी मीटर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, भारतातील पहिले पाठ्यपुस्तक संग्रहालय महाराष्ट्रातील कोणत्या शहरामध्ये उभारण्यात येणार आहे? भारतातील पहिले पाठ्यपुस्तक संग्रहालय महाराष्ट्रातील कोणत्या शहरामध्ये उभारण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पुणे या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, सन एकोणीसशे चौतीस मध्ये डॅडॅश यांनी समाजवादी काँग्रेसची स्थापना केलेली आहे. सन एकोणीसशे चौतीस मध्ये डॅडॅश यांनी समाजवादी काँग्रेसची स्थापना केलेली आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे जयप्रकाश नारायण यांनी सन एकोणीसशे चौतीस मध्ये समाजवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केलेली आहे. कोणी केली मित्रांनो? जयप्रकाश नारायण. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, जीवाणूपासून होणारा रोग खालपैकी कोणता आहे? जीवाणूपासून होणारा खालपैकी रोग आपला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कुष्ठरोग. काय मित्रांनो? कुष्ठरोग हा काय आहे? जीवाणूपासून होणारा रोग आहे. आणि बाकीचे देवी, कांजण्या आणि पोलिओ हे काय मित्रांनो विषाणूपासून रोग होणारे आहेत. फक्त कुष्ठरोग हा हा, हा काय आहे? जीवाणूपासून होणारा रोग आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, डॉक्टर आंबेडकर यांनी कोणत्या मंदिरात सत्याग्रह केला होता? डॉक्टर आंबेडकर यांनी कोणत्या मंदिरामध्ये सत्याग्रह केला होता?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे काळाराम मंदिरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सत्याग्रह म्हणजे या मंदिरामध्ये सत्याग्रह त्यांनी केला होता. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे असे या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द आपला कोणता आहे ते निवडायचा आहे. एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे असे शब्दसमूहाबद्दल आपला एक शब्द योग्य निवडायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सहोदर. काय मित्रांनो? सहोदर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, कृषी उत्पन्न क्षेत्रातील एक मार्क कायदा कोणत्या वर्षाचा आहे? कृषी उत्पन्न क्षेत्रातील एक मार्क कायदा हा कोणत्या वर्षाचा आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे सदतीसचा हा कायदा आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, मराठी व्याकरणामध्ये एकूण किती वर्ण आहेत? मराठी व्याकरणामध्ये एकूण किती वर्ण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बावन्न वर्ण आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, गाविलगडचे पठार महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात येतात? गाविलगडचे पठार महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये येत असतात? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये येत असतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, खालपैकी कोणत्या ठिकाणी महिलांसाठी स्वतंत्र तुरुंग आहे? खालपैकी कोणत्या ठिकाणी महिलांसाठी स्वतंत्र तुरुंग आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पुणे या ठिकाणी महिलांसाठी स्वतंत्र तुरुंग आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, आफ्रिका खंडातील सर्वात मोठे सरोवर कोणते आहे? आफ्रिका खंडातील सर्वात मोठे सरोवर कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे व्हिक्टोरिया सरोवर. हे काय मित्रांनो? आफ्रिका खंडातील सर्वात मोठे सरोवर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, संत गजानन महाराज मंदिर शेगाव हे कोणत्या जिल्ह्यात आहे? संत गजानन महाराज मंदिर शेगाव हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनीला आपण काय म्हणतो? आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनीला आपण नेमके काय म्हणतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे वर्ण असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, महात्मा फुले यांनी प्रभावित करणारा विचारवंत कोण होता? महात्मा फुले यांना प्रभावित करणारा विचारवंत कोण होता ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे थॉमस पेन. हा का मित्रांनो, हा काय आहे? महात्मा फुले यांच्यावर प्रभावित म्हणजे विचारवंत असणारा हा हा काय आहे मित्रांनो, ते प्रभावित करणारा विचारवंत होता. कोण होता? Thomas Paine. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, रिझर्व्ह बँकेचे पहिले मुद्रा संग्रहालय कोठे स्थापन झाले आहे? रिझर्व्ह बँकेचे पहिले मुद्रा संग्रहालय कोठे स्थापन झाले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे मुंबई या ठिकाणी स्थापन झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, गीर नॅशनल पार्क हे कोणत्या वन्य प्राण्याकरता प्रसिद्ध आहे? गीर नॅशनल पार्क हे कोणत्या वन्य प्राण्याकरता प्रसिद्ध आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सिंहासाठी प्रसिद्ध आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, कुलबा कुलाबा जिल्ह्याचे नाव बदलून काय करण्यात आलेले आहे? कुलाबा जिल्ह्याचे नाव बदलून आता नेमके काय करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे रायगड करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, पन्ना नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? पन्ना नॅशनल पार्क हे कोणत्या राज्यामध्ये येत असतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मध्य प्रदेश या ठिकाणी पन्ना नॅशनल पार्क आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, दाबातील बदल दर्शवण्यासाठी काय वापरतात? दाबातील बदल दर्शवण्यासाठी नेमके काय वापरले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दाब मापी हे वापरले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.